नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण कृषी उत्पन्न बाजार समिती सांगली यामध्ये शिपाई, लिपिक आणि सुरक्षा रक्षक या पदाची भरती निघालेली आहे. तर याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर आता आपण पाहणार आहोत याची पदे दिलेली आहे, याची पात्रता काय आहे, याची एकूण जागा किती आहे आणि तुम्हाला अर्ज या ठिकाणी कशा प्रकारे भरावा लागेल. तर बघा, कृषी उत्पन्न बाजार समिती आटपाडी जिल्हा सांगली या ठिकाणी भरती निघालेली आहे आणि यामध्ये पदाचं नाव बघा, कनिष्ठ लिपिकच्या एकूण 2 जागा आहे. याची पात्रता आहे कोणत्याही शाखेतील पदवीधर, MSc IT. ठीक आहे, लक्षात ठेवायचं, तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल आणि तुमच्याकडे जर कॉम्प्युटर ज्ञान असेल, कॉम्प्युटर सर्टिफिकेट असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज भरू शकता आणि पगार पण तुम्हाला चांगल्या प्रकारे या ठिकाणी दिल्या जाणार आहे. नंतरची पोस्ट आहे नाईकची, एकच जागा आहे आणि याची पात्रता मागितली फक्त 10वी पास आणि पगार पण तुम्हाला या ठिकाणी चांगल्या प्रकारे दिल्या जाणार आहे. कायमस्वरूपी नोकरी आहे. नंतरची पोस्ट आहे वॉचमॅन शिपाई, एकच जागा आहे आणि याची पात्रता मागितली 10वी पास, याचा पण पगार चांगल्या प्रकारचा आहे. तर या 4 जागेसाठी ही भरती निघालेली आहे. एकूण 3 पदांचा समावेश आहे. तर बघा मित्रांनो, हा जो अर्ज आहे तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख आहे 28 फरवरी. 28 फरवरी सायंकाळी 5 वाजेपर्यंत तुम्हाला आपला जो अर्ज आहे हा ऑनलाईनद्वारे भरावा लागेल. तर लक्षात ठेवायचं, 28 फरवरीची अंतिम तारीख, 28 फरवरी सायंकाळी 5 वाजेपर्यंत आपला जो अर्ज आहे हा ऑनलाईनद्वारे भरून घ्यायचा आणि तुमची यासाठी एक्झाम पण होणार आहे, ते पण ऑनलाईन पद्धतीने. बघा मित्रांनो, हा अर्ज भरताना तुम्हाला एक्झाम शुल्क पण भरावे लागेल, ते आहे 885 रुपये. सर्वच विद्यार्थ्यांना ही फी भरावी लागेल, 885 रुपये. यासाठी जे वयोमर्यादा ठरवण्यात आलेली आहे ते 28 फरवरी 2025 नुसार असणार आहे, 18 ते 35 वर्षापर्यंत ही वयोमर्यादा सर्वच कॅटेगरीच्या उमेदवारांना राहणार आहे. लक्षात ठेवायचं, सर्वच कॅटेगरीच्या उमेदवारांना ही वयोमर्यादा राहणार आहे. मला जाहिरातीबाबत काही अडचण येत असेल तर त्यांची वेबसाईटवर नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही संपर्क करू शकता. तर लक्षात ठेवायचं, या 3 पदासाठी ही भरती निघालेली आहे. एकूण फक्त 4च जागा आहे. त्यांची वेबसाईट या ठिकाणी दिलेली आहे, या साईटवर जाऊन तुमचा संपर्क क्रमांक काढू शकता. मला अर्ज भरायचा असेल तर 28 फरवरी सायंकाळी 5 वाजेपर्यंत ऑनलाईन पद्धतीने आपला अर्ज भरू शकता. मित्रांनो, फक्त 4 जागेसाठी ही भरती होणार आहे. जर तुम्हाला या ठिकाणी अर्ज भरायचा असेल तर तुम्ही हा अर्ज भरू शकता. याची अंतिम तारीख आहे 28 फरवरी सायंकाळी 5 वाजेपर्यंत. तर संपूर्ण जर PDF लागत असेल तर आपला सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तो व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.